रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी उद्योगपती राजेशजी मालपाणी गफ्फार भाई यांच्या निवासस्थानी, तर मर्चंट बँकेच्या संस्थापक संचालक मंडळाची उपस्थिती गाठीभेटीनंतर शिरकुर्म्याचा घेतला आस्वाद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार होती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती रमजान ईद या सणानिमित्ताची. प्रेक्षकांनो, आज मुस्लिम बांधवांचा पवित्र असा मानला जाणारा रमजान ईदचा दिवस आणि याचेच औचित्य साधत sangamnerच्या बाजारपेठेत आपला चांगला ठसा उमटवलेले एक व्यापारी नाव म्हणजे गफ्फार भाई. मुळात आपल्या गावाची संस्कृती आणि त्यात व्यापार म्हटल्यावर आपल्याला माहीतच आहे की संस्कृती आणि व्यापार या दोन गोष्टी ज्याने टिकवल्या तर त्याने जग जिंकलंच समजा. असेच काहीसे मुस्लिम समाजातील गफ्फार भाई चप्पलवाले यांनी आज उद्योगपती राजेशभाऊ मालपाणी यांना ईद निमित्ताने आमंत्रित केले होते. त्यांनी देखील कुठल्याही प्रकारचा विचार न करता आमंत्रण स्वीकारले आणि जगप्रसिद्ध उद्योगपती राजेशभाऊ मालपाणी आज थेट रमजान ईदच्या निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी नायकवडपुरा येथील गफ्फार भाई यांच्या निवासस्थानी पोहोचले. या आनंददायी क्षणावेळी sangamner मर्चंट बँकेचे सर्वेसर्वा व मार्गदर्शक श्री राजेशभाऊ मालपाणी तसेच ज्येष्ठ संचालक माजी चेअरमन श्री प्रकाशजी राठी, श्री प्रकाशजी कलंत्री, श्री खेमुशेठ जाजू, श्री मधुसूदनजी नावंदर तसेच माजी चेअरमन श्री ओंकारजी बिहानी, श्री संजयजी तवरेज, सौशैरी एक संगमनेरी ग्रुपचे संजय क्षत्रिय, ॲडव्होकेट सैफुद्दीन शेख, समद शेख आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व उपस्थित मान्यवरांनी एकमेकांना शुभेच्छा देत शिरकुर्माचा मनसोक्त आनंद घेतला. या शुभप्रसंगी मान्य श्री राजेशभाऊ मालपाणी यांनी समस्त मुस्लिम समाज बांधवांना ईद निमित्ताने शुभेच्छा दिल्या आहे. बघा सविस्तर न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
आज आपण सर्व संगमनेरवासी गफ्फार इकडे आज ईद निमित्त सर्व आलेलो आहोत. sangamner शहर हे एक अतिशय वेगळं शहर आहे. सर्व धर्म, सर्व विचारांचे लोक इथे एकत्र नांदतात आणि तो जो वारसा आहे, वसा हे सगळ्यांनी घेतलेला आहे, तो अशा काही लोकांनी टिकवलेला आहे. आणि गफ्फार भाई यांनी अनेक कुटुंब त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून भरपूर अ, पुढे केलेलं, म्हणजे फार पुण्य काम केलेलं आहे त्यांनी. तर अशा ह्या व्यक्तीला, म्हणजे हा जो ज्याला आपण अजात शत्रू म्हणतो, मुस्लिम समाजात असून सुद्धा त्यांच्याकडे एक वेगळे बरेच चांगले चांगले गुण आहेत आणि ते सर्व आपल्या म- समाजाची, हिंदू धर्म, मुस्लिम धर्म समाजाला सोडून एक गावात एक वेगळं वातावरण करण्याचा प्रयत्न करत असतात. असे आनंदी व्यक्तिमत्वाबद्दल त्यांचं तो मी बघतो काय फ्रेश डोळ्यात ते काजळ वगैरे घालणार. आज म्हटलं मी एखादा पिक्चर काढला असं खरं यांना घेणारच आहे मी, पण त्याचा योग आला योग. <laughs> अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे. आज आपले सर्व राजेश भाऊ सर्व इथं आलेले आहे. राजेश भाऊ त्यांच्यावर दोन शब्द बोलावं. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आपल्या sangamnerला लाभलेलं आहे. तर धन्यवाद.
पवित्र महीना अभी अभी पूरा हो रहा है. सब लोगों ने बड़े कष्ट से पूरे दिन उपवास रख के और कड़ा व्रत किया हुआ है. एक कंट्रोल अपना खुद पे इस बहाने तैयार हो जाता है. और ये रमजान का आज जो दिन पूरा हो रहा है, इसके लिए गफ्फार भाई ने हम मर्चेंट्स बैंक के सभी संचालकों को बुला के सम्मानित किया. उसके लिए मैं सबकी ओर से और बैंक की ओर से उनको विशेष धन्यवाद देता हूं और यहाँ उपस्थित सभी को रमजान की खूब खूब शुभकामनाएं देता हूं. बहुत बहुत धन्यवाद.
सर्वप्रथम आज अ, सर्व संगमनेर वासियांना तसेच मुस्लिम समाजातील सर्व अ, परिवारातील सदस्यांना रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर हा पवित्र महिना आणि उपास करून लोकांनी आज खूप मोठ्या अ, उत्साहात ईद या ठिकाणी आज साजरी केलेली आहे. अतिशय शांततामय आज ईद इथे न- सकाळी नमाज अदा झाल्यानंतर सर्व मित्रांनी आणि परिवारांनी एकमेकाला भेटून ईदच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचंच औचित्य साधून आज अ, आपल्या सर्वांचे लाडके मित्र अ, गफ्फार भाई तसेच समद भाई यांनी आज त्यांच्या घरी इथं आम्हाला ईद मिलना मिलनासाठी बोलवलेलं आहे आणि शीर खुर्म्याचा आनंद घेण्यासाठी आम्ही सर्व अ, संगमनेर मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक राजेश भाऊ मालपाणी यांच्या समवेत इथं आलेलो आहोत. आणि तसेच संगमनेर परिवार, संगमनेर आपलं संगमनेरचा ग्रुप जो आहे, जे आपले बंडू भाऊ क्षत्रिय सो शेरी एक संगमनेरी जे चालवत आहेत, ते देखील या ठिकाणी उपस्थितीत आहे. आणि नक्कीच या अ, जो आज सोहळा साजरा झालेला आहे त्याचं नक्कीच ते आता चांगलं समालोचन त्या अ, आपल्या ग्रुपमध्ये करतील. आणि आज इथं सगळेजण आपण आलेले आहेत. मी आपलं मनपूर्वक धन्यवाद देतो आणि ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.